नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मौजे सुजलेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा जयंती आणि तसेच शहीद महर्षी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ भव्य लोककलेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम संत गाडगेबाबा सेवा मंडळ सुजलेगाव याच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे जे उद्घाटन होते ते जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. तर अध्यक्षस्थानी स्वच्छता दूत आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माधवराव पाटील शेळगावकर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिवराज पाटील होटाळकर आणि रुपेश देशमुख यांची उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ नामवंत कलाकारांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. तसेच पारंपरिक लोककला सादर करण्याच्या कलाकारांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ शाहीर दिगू तुमवाड यांनी केले होते.
मी शाहीर दिगू तुमवाड, मुक्काम पोस्ट सुजलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मी आयुष्यभर लोकनाट्य, शाहिरी, पोवाडे असे कार्यक्रम केलेले आहेत. लोककलावंतांची लोककला जिवंत राहावी आणि लोककलावंत संघटित राहावेत, त्यांचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून आम्ही असे नेहमी मेळावे आणि कला महोत्सव वगैरे घेत असतो. आणि यावर्षी आता संत गाडगेबाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं निमित्त साधून कला महोत्सवाचा कार्यक्रम, कला मंडळाचा कार्यक्रम आणि मेळाव्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या मेळाव्यासाठी खासदार साहेब रवींद्र चव्हाण यांना हे आले आणि चांगलं मार्गदर्शन केलं. माधवराव पाटील शेळगावकर स्वच्छता दूत हे पण मार्गदर्शन यांनी चांगलं या ठिकाणी केलेलं आहे. मग पुन्हा होटाळकर शिवराज पाटील, पुन्हा रुपेश देशमुख कुंडलकर हे सगळे मान्यवर आणि विशेष म्हणजे खास लोककलावंतांचे प्रश्न खासदार साहेबांना निवेदन देण्यासाठी सगळ्या कलावंतांतर्फे आमचे मित्र गवई, राजेंद्र गवई आले आणि आम्ही सगळ्या कलाकारातर्फे खासदारांना निवेदन दिलं. आमचे प्रश्न काय ते त्यांच्यापुढे मांडले. आणि अशा संत गाडगेबाबा यांच्या विचाराप्रमाणे जे लोक कामं करतात, सेवेचं काम करतात, अशा सेवाधारी लोकांना आम्ही या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. संत गाडगेबाबा सेवा पुरस्कार म्हणून असे पाच सहा लोकांना, कोणी वृद्धाश्रम चालवतात, कोणी अपंगाचे सेवा करतात, कोणी गोरक्षणाचं काम करतात आणि दीनदुबळ्यांचं जे काम करतात, लोकशिक्षणाचं काम करतात, अशा सगळ्या लोकांना आम्ही जवळजवळ 7-8 लोकांना म्हणजे सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्ही सेवा पुरस्कार दिलेला आहे या निमित्तानं. त्याच्यानंतर कलावंतामध्ये कलारत्न पुरस्कार, कला वैभव पुरस्कार आणि कला तपस्वी पुरस्कार असे 3 प्रकारचे पुरस्कार त्या त्याप्रमाणे ज्येष्ठ कलावंतांना आणि कार्यरत असलेल्या काही कलावंतांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं कलावंतांना एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं असे सगळ्यांची प्रतिक्रिया आहे.